हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Separate. Separateचा मराठीत अर्थ वेगळा, अलग, निराळा, भिन्न, विभक्त, विलग, अलग करणे, वेगळे करणे किंवा होणे, पती पत्नी म्हणून विभक्त होणे होत आहे. Separateला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The children are kept separate from their parents. दुसरा वाक्य आहे, The university has two separate buildings. तिसरा वाक्य आहे, They allotted a separate desk to everyone. चौथा वाक्य आहे, We would like to have separate cheques.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.